नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळा येथे इयत्ता 11वी आणि 12वी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पालकसभेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री दिलीप ढाकणे, शिक्षक प्रतिनिधी प्राध्यापक दयाणेकर BN, प्राध्यापक पाटील NC, सर्व प्राध्यापक आणि पालक उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांची प्रगती, वर्गातील अनुपस्थिती, मोबाईलचा योग्य वापर, गृहपाठासाठी वाचन वाढवणं, विद्यार्थ्यांना कठीण वाटणाऱ्या विषयाचा जादा तास घेणे, महाविद्यालयात वेळेवर येणे, शालेय आणि सहशालेय उपक्रमात विद्यार्थ्यांनी सहभागी होणे, 12वीच्या विद्यार्थ्यांचा निकाल उंचावणे, विद्यार्थ्यांमध्ये शिस्त राहावी यासाठी नियमित ड्रेसकोडमध्ये येणे, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी पालकांनी वर्गशिक्षकांशी संपर्क साधणे, बाहेरगावाहून येणाऱ्या विद्यार्थ्यांना कोणतीही अडचण निर्माण होऊ नये म्हणून STची सुविधा, विद्यार्थ्यांचे आरोग्य, वेळेवर भोजन घेणे आदी विषयांवर चर्चा करण्यात आली. पालकांनी विचारलेल्या प्रश्नाला प्राध्यापक पाटील NC व प्राचार्य श्री दिलीप ढाकणे यांनी योग्य उत्तर देऊन पालकांचे समाधान केले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, उपाध्यक्ष श्री पुरुषोत्तम मुळे, सचिव श्री मंगेश शेठ देशमुख, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे यांच्यासह सर्वच पदाधिकारी विशेष परिश्रम घेत असल्याचं प्राचार्य श्री दिलीप ढाकणे यांनी सांगितलं. विज्ञान शाखेतून प्राध्यापक शिंदे बीडी व प्राध्यापक कैलास वाडीकर यांनी पालकांच्या प्रश्नांचे समाधान केले. यावेळी इयत्ता 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना प्रथम घटक चाचणीला निकाल पालकांना दाखवण्यात आला. विद्यार्थी जीवन हा संस्मरणीय पण निर्णायक काळ असतो. हा नवीन अनुभवांचा, विद्यार्थ्यांच्या आव्हानाचा आणि सुरुवातीचा काळ आहे. विद्यार्थ्याला कठोर शैक्षणिक दबावाचा सामना करावा लागतो आणि त्याचा गृहपाठ आणि विद्यार्थ्यांच्या समस्यांचे व्यवस्थापन करावे लागते. विद्यार्थ्यांच्या जीवनात पालकांची भूमिका महत्त्वाची असते, कारण ते विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवतात आणि त्यांना योग्य शिक्षणाशी जोडून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रेरित करतात, ज्यामुळे विद्यार्थ्यांचा यशाचा आलेख कालांतराने उंचावतो, अशी पालकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. कार्यक्रमाचं निवेदन प्राध्यापक सर्जे VB यांनी केलं आहे. यावेळी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी आणि पालक उपस्थित होते.
की लिखाण करतोय पण वाचन करत नाही. आम्ही म्हणजे आता आम्ही काही एवढं शिकलेलं नाही आहोत, कारण आम्हाला कुठे कळतोय, बायो कळतो, केमिस्ट्री कळतो की इंग्लिश कळतोय, नाही कळत. आम्ही फक्त एवढं अभ्यासाला बसला का हा बसलोय, लिहिला आणि काय केला, झाला अभ्यास, झाला झाला. परंतु थोडंसं शिक्षणाला सुद्धा विनंती आहे, ताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांना सुद्धा थोडंसं वाचन करण्याचा तुम्ही त्या पद्धतीने सांगणार त्या पद्धतीने ते करतील. आम्ही तर लक्ष देऊच, कारण इथून जर मुलगा विद्यार्थी घडला नाही तर पुढे तो काही करू शकत नाही. यासाठी आपल्या पालकांचा लक्ष असणं गरजेचं आहे. कारण पालकवर्ग आपण जर त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, शिक्षक वर्ग हे त्यांचं काम करत असतात. जी मुलं येणार त्यांना शिकवायचं काम करणार. कारण आपण सुद्धा घरी बघितलं तर आपण घरावरती लक्ष ठेवतो, त्या पद्धतीने त्यांचं त्या संस्थेत ज्या शाळेवरती असतात तिथे लक्ष असतो. परंतु बाहेर जर मुलगा जात असेल तर बाहेरून त्यांना जबरदस्ती आणणं त्यांचं काम नाही आहे. तर पालकांना जर काही समस्या असतील, आपला मुलगा बाबा बाजारात फिरत असेल आणि घरी येऊन जर अभ्यासामध्ये कमी पडत असेल तर काहीतरी कारण असू शकतो. कारण तो वर्गामध्ये नसेल तर तो 100% अभ्यासामध्ये कमी पडणारच. तर हे सुद्धा पालकांचं आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. शिक्षक वर्ग हा त्यांचा काम करतो. कोणीही शिक्षक असेल, ज्या शाळेमध्ये तो शिकतो, ज्या शाळेची गुणवत्ता कशी येईल त्याच्यासाठी ते प्रयत्न करत असतात. जर गुणवत्ता जर शाळेची आली नाही तर मग विद्यार्थी त्या शाळेमध्ये घालतील का? घालणार कोणीही विद्यार्थी तिथे आणून सोडणार नाही. का ज्या शाळेचा गुणवत्ता आहे त्या शाळेमध्येच मुलं आपण पाल्यांना टाकतो की नाही? मग हे पालकांचं सुद्धा कर्तव्य आहे की आपला मुलगा पाल्य जाऊन अभ्यास करतो की नाही.
सुरुवातीला सरांकडून स्वागत झालेलंच आहे, परंतु आजची पालक सभा संस्थेचे कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री ढाकणे सर आणि त्यांचे सर्व प्राध्यापक यांनी आज जी सभा लावलेली आहे त्याबद्दल मी त्यांना पहिले धन्यवाद देतो सर्व पालकांच्या वतीने. आणि सर्वप्रथम म्हणजे हा 2 ते 4 महिने झाले मी सुरुवातीला ही सभा त्यांचा मुलाचं काही पहिली परीक्षा झालेली आहे, त्या अनुषंगाने तुम्ही आज ही पालक सभा लावलेली आहे. परंतु काही जे आता टिके सरांनी सांगितले काही 2-3 विषय काही मुलांना जड जातात आणि आम्ही ते बाहेर असे ते काही काही आम्हाला त्यातला अनुभव पण नसतो, पण त्या ठिकाणी आम्ही ट्युशन लावतो, तर तिथं आमची फक्त मुलं जात असतात, पण ते चांगले शिकवतात की नाही त्यांना आम्ही फीज देतो. मुलगी असेल तर मोरेला मी कसं सांगू का मोरेची मुलगी अशी अशी करते किंवा थोडंसं तिचं विचित्र वागणं आहे. सर असं काही न करता मी तर पूर्ण तुमच्या मताशी सहमत आहे, परंतु एखादा माझी जर मुलगी चुकत असेल तर 100% मला इथे न सांगता एकत्र सांगितलं तरी चालेल, किंवा मला न सांगता प्रत्येक पालकाला असं सांगितलं तरी चालेल, असं एक माझी प्रामाणिक विनंती आहे.
घेते की आणखी काय दुसरं रील बनवते, या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. सर सरांचं काम करत राहतील. आणखी एक दुसरी गोष्ट सर, आपण अध्यापन करत असताना आपल्याला माहिती आहे शासनाचा रट्टा आपल्या मागे किती लागलाय आणि किती उपक्रम असतात, म्हणजे शिकवण्याच्या सोडून बाकीचे अनेक उपक्रम आपल्या मागे असतात, तरी सुद्धा आपण त्याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालून हे जे काही स्पोर्ट्स आणि जे हे सांस्कृतिक कार्यक्रम जे आहेत ते शाळेच्या वेळेमध्ये वेळ कमी करून अवांतर वेळेमध्ये जर ते काही प्रॅक्टिस वगैरे जर असतील करता आल्या, जेणेकरून कसं होतंय बाहेरची मुळं गाडीने येतात, त्यांच्याकडे ठराविक वेळ असतो इथे, आणि ते इथे आल्याच्या नंतर जर ते त्यांनी स्पोर्ट्समध्ये तो तेवढा वेळ घालवला किंवा सांस्कृतिक काही कार्यक्रम असेल किंवा आणखी काही इतर उपक्रमाचा वेळ असेल त्याच्यात जर घालवला तर अध्यापनाची त्यांची जो वेळ आहे तो निघून जातो. मग त्याच्यापेक्षा ज्याला आवड आहे ना तो तो एक्स्ट्रा वेळ काढेल त्याच्यासाठी आणि कॉलेज संपल्याच्या नंतर तो थांबेल आणि ती प्रॅक्टिस करेल, त्याच्यामुळे सगळ्यांचा वेळ वाया जाणार नाही. तर ही एक माझ्याकडून माफक अपेक्षा आहे. आपण.
सभा कशासाठी? तर विद्यार्थी, पालक आणि शिक्षक हे तीन महत्त्वाचे बिंदू आहेत. शिक्षक व संस्था एक, पालक दोन आणि विद्यार्थी तीन. हे तीन बिंदू जर एकमेकांच्या संपर्कात असतील तर विद्यार्थी नावाच्या केंद्राचा विकास चांगल्या पद्धतीने होतो. शैक्षणिक विकास व्हायचा असेल तर या सगळ्या गोष्टी संचलित राहायला पाहिजेत, एकमेकांशी नेहमी संपर्कात राहायला पाहिजेत आणि एकमेकांचा सुसंवाद हा आपल्या विद्यार्थ्यांनाच नव्हे तर आपल्या संपूर्ण या शाळेच्या परिसराला किंवा शैक्षणिक परिसराला एक चांगली गती देऊ शकतो असं माझं मत आहे. आणि हीच प्रक्रिया सर्व देशांमध्येच काय आपल्या देशातही बऱ्याचशा शाळांमध्ये राबवली जाते. तर पालक जेवढे जागृत असतील तेवढ्या शाळा गुणवत्तेच्या दृष्टीने सुधारतात आणि शाळांना गुणवत्ता वाढवण्यास प्रवृत्त करणे हे पालकांचं देखील काम आहे. तुम्ही आता ज्या पद्धतीने प्रश्न विचारले अतिशय स्वागतार्ह अशा प्रकारचे तुमचे प्रश्न आहेत, काही अडचणी आहेत, त्या अडचणींना मी या ठिकाणी समर्पक उत्तर देण्याचा माझ्या परीने प्रयत्न करतो. पहिला प्रश्न आलेला आहे तो म्हणजे पुस्तकं विद्यार्थ्यांना अद्यापर्यंत मिळालेली नाही. पहिली गोष्ट, इयत्ता 8वीपर्यंत शासन सर्वांना मोफत पुस्तकं देतो. 8वी नंतरची कोणतीही पुस्तकं शासन आपल्याला मोफत देत नाही, तरी सुद्धा आपल्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आणि आपलं मला वाटतं आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा इतर ठिकाणी जर बघितलं तर कुठलंही कनिष्ठ महाविद्यालय 11वी आणि 12वीची पुस्तकं, पाठ्यपुस्तकं विद्यार्थ्यांना फ्री ऑफ चार्ज देत नाही. आपण ती दरवर्षी जास्तीत जास्त मुलांना देण्याचा प्रयत्न करतो. गरजू आणि होतकरू जे विद्यार्थी आहेत किंवा गरीब विद्यार्थी आहेत विशेषतः त्या विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न आपण करतो. वेगवेगळ्या ठिकाणातून आपण ते पुस्तकं मिळवतो, म्हणजे जिथून जिथून उपलब्ध होतील, कोणी देणगीदार मिळाले त्यांच्या पैशातून किंवा काही संस्था आहेत जसं सिद्धिविनायक मंदिर ट्रस्ट जे आहे त्यांच्यामार्फत काही पुस्तकं आपल्याला मिळतात. अशी सगळी जास्तीत जास्त पुस्तकं मागवून ते फॉर्म भरून घेऊन विद्यार्थ्यांच्या मागे लागून बाबा तुझा फॉर्म भर. सिद्धिविनायक ट्रस्टची जी काही पुस्तकं आपण मागवण्यासाठी जवळजवळ मे जून पासून आपण प्रक्रिया सुरू करतो आणि जुलैला ज्यावेळेला आपल्या 11वीचे वर्ग सुरू झाले त्यावेळेला विद्यार्थ्यांकडनं फॉर्म भरून घेतले. त्यावेळेला ज्या ज्या विद्यार्थ्यांनी त्यावेळेला फॉर्म भरताना उपस्थित होते, सगळी कागदपत्र पुरवली, त्या सर्व विद्यार्थ्यांचे फॉर्म्स आपण सिद्धिविनायक ट्रस्टकडे पाठवले होते आणि सिद्धिविनायक ट्रस्टकडून मोठ्या प्रमाणात आपल्याला आता पुस्तकं आजच उपलब्ध झालेली आहेत. प्रत्येक बेंचवर दोन दोनच विद्यार्थी बसवतो आपण, तिसरा विद्यार्थी बसत नाही. आता जो पहिला विद्यार्थी येणार तो पहिल्याच बेंचवर बसणार, नंतर येणारा विद्यार्थी त्या क्रमाने बसतो. आता थोडंसं लेट विद्यार्थ्यांना गाड्यांमुळे होऊ शकतं किंवा काय, पण रेग्युलर काही तशी समस्या नसते. जो विद्यार्थी आज लेट आला तो उद्या लवकर येईल, त्यावेळेला त्यालाही पुढे बसण्याचा चान्स. असं काय आपण कोणाला जाणीवपूर्वक मागे बसवणं किंवा पुढे बसवणं असं नाही, पण फळा चकाकतो ही जी काही समस्या आहे ती जेन्युइन आहे, खरी समस्या आहे. त्याचं असं झालं की समोर खिडकी आहे आणि खिडकीतूनही सूर्यप्रकाश येतो. दुसरी गोष्ट, खिडकीला लागूनच भिंत असल्यामुळे तिथे फळा लावलेला आहे आणि वर्ग इकडे तोंड करून आहे, तर व्हेंटिलेशन व्यवस्थित, कारण वरती पत्रा बसवलेला आहे, गरम जास्त होऊ नये म्हणून व्हेंटिलेशनसाठी झरोके ठेवले किंवा खिडक्या जास्त ठेवलेल्या आहेत आणि त्यामुळे ती समस्या येते. आपले जे फळे आहेत ते याचे आहेत, व्हाईट बोर्ड आहेत, ब्लॅक बोर्ड नाही, तर त्याच्यावर आम्ही पेनने लिहितो, तर ते फळे चकाटतात, ही समस्या खरी आहे आणि सायन्सच्या विद्यार्थ्यांना त्याचा त्रास होतो. याच्यावर दोन उपाययोजना आम्ही करतोय तातडीने. एक म्हणजे सायन्सचा वर्ग तात्काळ दुसऱ्या वर्गात शिफ्ट करू, तिथे ते समस्या येणार नाही. आणि दुसरी त्या वर्गाला रिकामा करून चालणार नाही, कारण तिथे कुठला तरी वर्ग बसवावा लागेल आणि ही समस्या त्याही विद्यार्थ्यांना येणार. तर त्यासाठी जो खिडकी आहे त्याला आपण पडदे बसवण्याचं व्यवस्था करावी असं मी प्राचार्यांना विनंती करेन. त्याचा ते गांभीर्याने विचार करतील असं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
त्यांना कुणाला समस्या असतील त्यांनी सरांनी सांगितल्याप्रमाणे 12च्या नंतर त्यांचे एक्स्ट्रा क्लास घेतले जाते. त्यांना काहीच लक्षात येत नसेल तर प्रॅक्टिकलमध्ये पण आम्ही सांगतो. त्या सर्व गोष्टीची आम्ही काळजी घेतो. आणि सर जसं सांगतात ढाकणे सर की त्यांचे बेसिक कन्सेप्ट हे व्यवस्थित क्लिअर असले पाहिजे मुलांचे, प्रत्येक मुलांचे. आणि प्रत्येक मुले वेगवेगळ्या शाळेतून येतात असं माझं स्पष्ट मत आहे. वेगवेगळ्या शाळेतून आल्यामुळं त्याला जे शिक्षक शिकवणारे असतात किंवा त्याचं जे आकलन असतं ते वेगवेगळ्या पद्धतीने असतं. ते वेगवेगळ्या मीडियमचे, मराठी मीडियमचे असतात, काही सेमीचे असतात, काही इंग्लिश मीडियमचे असतात. थोडं मागं पुढं मागं पुढं होत असतं. पण एक अशी एक स्टेप येते, 6 महिने झाले किंवा 12 महिने झाले किंवा 7-8 महिने झाले की तो मुलगा प्रगल्भ होत जातो, हळूहळू हळू तो प्रगल्भ होत जातो आणि तो अशी एक स्टेप गाठतो की तो मला आता सगळे विषय समजायला लागले आणि मला आता त्याच्यात बऱ्यापैकी जमायला लागले. त्याच्यामुळे तुम्ही तेवढी आता सध्या 11वीच्या तरी म्हणजे मिनिमम 11वीच्या तरी पालकांनी एवढी काळजी करू नका की ते घाबरण्यासारखं काही नाही. ज्यावेळेस हळूहळू त्याची प्रगती होईल आणि त्याच्याकडं प्राबल्य येईल आणि त्याला काय जे मदत लागेल ते आम्ही पूर्ण तयारी करू, एवढं मी ग्वाही देतो. ठीक.
कारण आजचा घटक जो शिकवला त्याला संबंधित पुढचा घटक असतो, म्हणजे आजचा नाही आला तर उद्याचा नाही येणार. सायन्समध्ये अशी चेन असते, साखळी असते. त्याच्यामुळं मुलांना अबसेंट राहू देऊ नका. अबसेंट जर वेगळ्या कारणामुळे राहावं लागलं तर 12 नंतर पाठवा, शिक्षक आपले सांगायला तयार आहेत. ठीक आहे, आणखीन काय अडचणी असेल तर नंतर चर्चा करूया.
सर्व पालक यांचं मी या ज्युनियर कॉलेजचा प्राचार्य म्हणून शब्दसुमनाने तुमचं प्रथमतः स्वागत करतो. या ठिकाणी ठराविक काही प्रश्न आहेत, ते प्रश्न तुम्ही आमच्यासमोर उपस्थित केले, त्याविषयी मी तुम्हाला थोडंसं विश्लेषण करणार आहे. पहिलाच प्रश्न जो केला गेला की परीक्षा आता एक 8 दिवसावर आली आणि मुलांना पुस्तकं नाही आहेत. आपली शाळा ग्रामीण भागामध्ये आहे आणि आपल्या ग्रामीण भागात शाळेत असल्यामुळे आपल्याला कुठल्याही शासनाकडनं फक्त 8वीपर्यंत शासनाची जी योजना आहे पुस्तकाच्या वगैरे ह्या त्या फक्त 8वीपर्यंतच फ्री आहेत. 9वीच्या नंतरचे सगळे पुस्तकं हे स्वतः खरेदी करायचे असतात. पण आपण कॉलेज उघडतानाच हा विचार केलेला आहे की इथे गरीब विद्यार्थी आहेत, होतकरू विद्यार्थी आहेत, काही पालकांची परिस्थिती नाही, म्हणून काही सेट आपण विकत घेऊन आपल्या लायब्ररीमध्ये ठेवले. म्हणजे विद्यार्थी सुरुवातीला येतात, ॲडमिशन घेतात आणि कॉलेज सुरू झाल्यावरच सुद्धा सुरुवातीला येतात, अशा विद्यार्थ्यांना आपण लगेच देऊन टाकतो. जिथपर्यंत पुरते तिथपर्यंत आपण ते पुस्तकं मुलांना देतो. आणि उर्वरित राहिलेली जी मुलं असतात तर आपल्याकडे शासनाची तशी स्कीम नसल्यामुळे यावर्षी मी खरोखर असं म्हणेल की आत्ताचे आमचे शाळा समितीचे जे चेअरमन आहेत ही व्यक्ती या शाळेसाठी नव्ह तर या ज्युनियरच्या विद्यार्थ्यांसाठी हे juniorcollege चांगल्या प्रकारे चालावं म्हणून रात्रंदिवस एक शिक्षक म्हणून ते आमच्याबरोबर फिरतात, आमच्याबरोबर काम करतात. आणि म्हणून आम्ही यावर्षी आमचा एक कर्मचारी एक महिना झालाय की सगळ्या विद्यार्थ्याला पुस्तकं मिळाली पाहिजेत यासाठी आम्ही एक महिन्यापासून प्रयत्न करतो आणि तो देखील कर्मचारी एक महिना त्या सगळ्या पूर्ततेमध्ये गुंतला आणि आज ती पूर्तता करून 12,000 पुस्तकं आम्ही आज खरेदी केली. ती आपल्याला सिद्धिविनायक ट्रस्ट आहे मुंबईचं, त्यांच्या मार्फत आपण ती पुस्तकं आज मिळवून घेतलेली आहेत 12,000. तर ती पुस्तकं आली, थोडंसं प्रोसिजरप्रमाणे त्याच्यावरती शिक्के बिक्के मारून नोंदवून, जर आपण शिक्के मारलेच नाही आणि तसेच दिले तर विद्यार्थी पुस्तक परत आम्हाला देत नाही. त्या विद्यार्थ्याचं नाव नोंदवून घेतलं पाहिजे, हे सगळं आपण करावं लागतं. त्यामुळे थोडीशी प्रोसिजर 1-2 दिवस लांबेल, पण आता मात्र पुस्तकं सगळ्याला मिळतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की सायन्स या विषयाबाबतीत मी देखील सायन्सचाच विद्यार्थी आहे. मी तुम्हाला सांगेल, मी 6 परीक्षेला 11वीला सगळ्याच विषयात नापास झालो. नापासही पास किती विषयात आहे किंवा किती मार्काला पास आहे आणि किती मार्काला नापास आहे हे पण मला कळत नव्हतं. अगदी 6 महिने, 6 महिन्यानंतर समजायला लागलं. तर अगदी वर्षाच्या शेवटी कुठेतरी 50-60% मला सायन्स समजलं. का तर पूर्ण मराठी मीडियम गुरुजीच्या हाताखाली 10वीपर्यंत शिकून आल्यामुळं मला सायन्स कळत नव्हतं. पण आत्ताच्या मुलांच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर मी असं सांगेल की सर्व विद्यार्थ्याच्या दृष्टीने मोबाईल हा सर्वात उत्तम शिक्षक आहे. बघा, मोबाईल हा उत्तम शिक्षक आहे विद्यार्थ्याच्या दृष्टीने, पण केव्हा जर त्याने या मोबाईलमधल्या ठराविक गोष्टीच आपल्यासाठी वापरल्या तर अजिबात पुस्तकाची पालकाकडे तक्रार करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही तो ॲप घ्या, तिथे टाईप करा, तुम्हाला पाहिजे ते पुस्तक, 11वीचं 12वीचं पाहिजे ते पुस्तक, पाहिजे तो टॉपिक तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल आहे. पण विद्यार्थ्याकडे ती प्रवृत्ती असली पाहिजे. तो विद्यार्थी त्यासाठी या मोबाईलचा वापर करतच नाही. आपण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आता आपल्याकडे व्हायला लागलंय काय, आम्ही मोबाईल 100% बंद करू, मोबाईल देणार, पण तुम्ही पाहिलं ते बदलापूर प्रकरण घडले, असे अनेक प्रकरण आहेत. उघडकीस आले तर प्रकरण आहेत, नाही उघडकीस आलं तर सगळं खेळीमेळी चालू आहे, तो विषय वेगळा आहे. पण त्यामुळे आता परत काय वाटतं, नाही आपल्याकडे मुली येत आहेत, अगदी मुरुडच्या टोकापासून मुली येत आहेत म्हटल्यानंतर त्यांना सिक्युरिटी म्हणून मोबाईल पाहिजे, पण त्याचा वापर ते सिक्युरिटी म्हणून कधीच करत नाहीयेत. तोही विषय आत्ता ही मुलं अज्ञान नाहीत, सज्ञान आहेत. तो कसा वापर करायचा आणि कसा नाही करायचा त्या मुलांनी ठरवायचं, आणि आपल्या मुलाला कोणता मोबाईल असावा आणि कोणता नसावा हे पालकांनी ठरवायचं. आम्ही ठरवून काही आता त्याचा फायदा नाहीये. आता मला सांगा, गेट बंद करणं त्यांनी सांगितलं ते ओके, ही लहान मुलं आहेत का हो, यांना कसं कोंडून ठेवायचं? बरं सकाळी 7 वाजता येत आहे, जेवायला तर पाहिजे. किती पालक आहेत सांगा बरं, मी सांगतो गाडीने जाताना डबा देतो माझ्या मुलाला, करता वरती हात करा बरं. आमचे शिक्षक जेवढे पालक आणि विद्यार्थी अलर्ट राहतील तेवढे आम्ही अलर्ट राहू, एवढं नक्की बघा. हे मी आश्वासन सर्वांना शिक्षकांतर्फे देतो, कारण आपण ग्रामीण भागातले आहोत सगळे, म्हणून आम्ही जातीने त्या विद्यार्थ्यांकडे लक्ष देतो, कारण आम्हालाही त्यांची गरज आहे. शहरामध्ये 2 दरवाजे आहेत वर्गाला, तुम्ही जर मुंबईला असाल तर बघा, तुम्ही 2 दरवाजे आहेत, इथे आहेत तसे. शिक्षक या दरवाजाने येईल, वाटलं विद्यार्थ्याला तर बसेल, त्या दरवाज्यातून तो विद्यार्थी निघून जाईल. आणि शिक्षकाचं एकच आहे, शिक्षक या दरवाजाने आला, पुस्तक फळा एवढंच बघेल, बाकीचे कोण शिकते काय नाही, होल पडला तो शिक्षक निघून जाईल. पण इथे तसं होत नाही. इथे प्रत्येक विद्यार्थ्याची काळजी घेतली जाते, प्रत्येक विद्यार्थ्याची चौकशी केली जाते, आणि म्हणून आपला रिझल्ट एक चांगल्या प्रमाणात आलेला आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.